हाय, आता हाय ना, मम्माने मला मेहंदी काढली आज. आता माझा हॅपी बर्थडे ऑगस्ट मध्ये आहे.
मेहंदी दाखव. 6 ऑगस्टला आहे.
6 ऑगस्टला आहे.
असं दाखव.
छान आहे ना माझ्या मेहंदी? छान आहे ना माझी मेहंदी?
हो, छान आहे. अजून काढायची आहे ना?
अजून काढायचे? अजून कस काय मम्मा, तुला माहिती आहे का?
काय माहिती आहे का?
मेहंदी काढायला संपते.
हां.
मेहंदी काढायला संपते.
हां. हां.
का गं बाबे, असंच मला माहीतच नव्हतं. मम्मा, मला काहीच नव्हतं. तुझं काम करते ना मी, तुझं काम सगळं आवडते. थांब आ, थांब.
आता मेहंदी लागली, नको काम करूस.
का?
मेहंदी लावली ना हाताला.
हा, उशी बिशी नको तू अशी.
जेव्हा सांगितलं तेव्हा नाही करत ना, आता मेहंदी लावली तर काम करतेस का?
का?
हं?
का?
काय का? अजून तुझ्या हॅपी बर्थडे आहे ना?
अजून हा.
काय काय करायचं तुझ्या हॅपी बर्थडेला?
माझं हॅपी बर्थडे.
सांग ना.
सांग की मग. मला आणायचं भाजी काबिरी.
कॅडबरी.
हा.
आणि बाहुली. अजून?
अजून दिवाळीचं आणायचं की मला वरती थोडं दिवाळीचं ना.
शूटिंग घेता येते, बाजूला सरा. थांबा, कट करा ते शूटिंग.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Pragya. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. खुश, इकडे बघ, इकडं कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात. वा वा.